काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्योत्तम परमपूज्य श्री केशवराव बेलसरे तथा बाबा बेलसरे यांच्या दृढ निश्चयात्मक साधन व संपूर्ण समर्पण या पैलूंनी ओतप्रोत आनंदसाधना या आत्मचरित्रात्मक साधन वृत्तांताचे वाचन करणार आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य बाबा सांगतात, मी देहाचा आहे या जाणीवेला चार अंगे असतात. पहिले अंग, देह खरा आहे ही भावना. दुसरे अंग, देहाशी अत्यंत आपलेपणाचा किंवा तन्मयतेचा संबंध. तिसरे अंग, देहाचे सारखे सोपस्कार करणे. चौथे अंग, देहाला आवडते तेच करणे. याचा अर्थ असा की आपल्या वासना, प्रेरणा, योजना, सुखाच्या कल्पना आणि संवेदना देहाभोवती घोटाळतात. देह कोणत्याही अवस्थेत असला तरी तो असावा असेच वाटते, नकोसा कधी होत नाही. त्याच्याशी अत्यंत आपलेपणाचा संबंध असतो म्हणून चोवीस तास आपण त्याचे सोपस्कार करतो. देहाला सुख आवडते म्हणून त्याला सुखात ठेवला की आपल्याला समाधान राहते. देहाच्या ठिकाणी भगवंताला किंवा सद्गुरूंना ठेवायचे एवढेच मला साधायचे होते. श्री सद्गुरू आहेत ही भावना वाढविण्यास मी पुढील अभ्यास केला. श्री सद्गुरूंच्या तसबिरीसमोर किंवा पादुकांपुढे उभा राहून ते प्रत्यक्ष आहेत आणि आपले म्हणणे ऐकतात ही भावना मी करायचो. घरातील वडील माणसाला जसे आपण आपलेपणाने सगळे सांगतो तसे उघड प्रत्यक्ष शब्दांनी त्यांना मी सगळे सांगायचो. अशा रीतीने माझ्या जीवनातील प्रत्येक गोष्ट मी त्यांच्या कानावर घालू लागलो. माझे शौच मुखमार्जन, खाणेपिणे, येणे जाणे, आणणे नेणे, वाचन लेखन, आजारपण, औषधपाणी, प्रवास, नोकरी चाकरी, धर्मकर्म इत्यादी नित्य व नैमित्तिक गोष्टी प्रथम त्यांना सांगायच्या आणि नंतर करायच्या असा परिपाठ ठेवला. कोणतीही नवीन वस्तू आणली की त्यांच्यापुढे ठेवून मग ती वापरायला काढायची. महिन्याच्या शेवटी पगार मिळाला की प्रथम त्यांच्यापुढे ठेवून मग खर्चास आरंभ करायचा. कोणाचे पत्र आले की ते त्यांना वाचून दाखवायचे, त्याला उत्तर लिहून ते पुन्हा वाचून दाखवायचे आणि मग ते पोस्टात टाकायचे असा माझा प्रघात झाला.
सकाळी जाग आल्याबरोबर, रात्री अंथरुणावर अंग टाकताना, जेवायला बसल्यावर पहिला घास घेताना, अभ्यासाला बसताना, व्याख्यानाला आरंभ करताना, स्वस्त्रीबरोबर एकांतात असताना, औषध घेताना क्षणभर डोळे झाकून त्यांना साष्टांग नमस्कार करण्याची मी सवयच लावून घेतली. मी जेथे जातो तेथे तेथे मनाने मी त्यांना माझ्याबरोबर घेऊन जातो. त्यामुळे मी जे जे करतो ते सर्व त्यांच्या दृष्टीसमोर घडते ही भावना ताजी राहते. आता इतकी सवय झाली आहे की प्रत्येक गोष्ट मी त्यांच्या कानावर घालतो आणि त्यांना एकदा सांगितले की माझ्या मनावरचे ओझे तात्काळ कमी होते. मग त्यांच्या इच्छेने काहीही घडले तरी परिणामाच्या सुखदुःखाची धारच मुळी बोथट होऊन जाते. असो. साधकहो, परमपूज्य बाबांनी केलेले मधुरा भक्तीचे वर्णन आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.